अभियानाच्या या पत्रकार परिषदेमध्ये सर्व पत्रकारांचं या ठिकाणी शहर जिल्हा कार्यालयामध्ये स्वागत करतो. गाव चलो अभियान हे 4 तारीख ते 11 फेब्रुवारीपर्यंत राबवण्यात येणार आहे आणि या पत्रकार परिषदेला माझ्याबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार संजयजी केळकर, ठाणे शहराचे सरचिटणीस सचिन पाटील, मनोहर सुखदरे, जयेंद्र कोळी. आज राज्यामध्ये सर्व जिल्ह्यामध्ये गाव चलो अभियान या संदर्भात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे आणि यामध्ये गेल्या 9 वर्षामध्ये भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे लोकांच्या हिताकरता जे जे निर्णय घेतलेले आहेत, गोरगरिबांकरता, शेतकऱ्यांकरता, उद्योजकांकरता, स्टार्टअप करता अशा अनेक निर्णय गेल्या 9 वर्षात पंतप्रधान मोदीजी यांनी घेतलेले आहेत. आणि ह्या सर्व लोककल्याणकारी योजनेची माहिती 18 याच्यामध्ये 18 पगड जातींच्या लोकांपर्यंत नरेंद्र मोदी यांनी जे केलेली जी कामं आहेत ती कामं पोहोचवण्याचं काम गाव चलो अभियाना अंतर्गत त्या ठिकाणी होणार आहे. आणि या गाव चलो अभियानामध्ये ठाणे महापालिका हद्दीमध्ये 1437 बूथ आहेत आणि या 1437 बूथवर भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक, आमदार, माजी खासदार, जिल्ह्याचे पदाधिकारी, प्रकोष्ठचे अध्यक्ष, युवा मोर्चा अध्यक्ष, महिला पदाधिकारी असे 1437 कार्यकर्ते 4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारीच्या दरम्यान प्रत्येक घराघरामध्ये जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जी जी कामं केलेली आहेत ती कामं जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आमदार, खासदार हे करणार आहे आणि त्याच्याकरता आजची पत्रकार परिषद आहे. मी आमदार केळकर साहेबांना विनंती करतो की आपण या ठिकाणी पत्रकारांना संबोधित करावे.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशामध्ये असं एकही गाव किंवा एकही बूथ असा राहणार नाहीये, मुख्यमंत्री ठाणे जिल्हा पण आहे, ठाणे शहर पण आहे, की त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रमुख कार्यकर्ता पोचलेला नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला काम आणि प्रत्येक कामासाठी कार्यकर्ता हे भारतीय जनता पार्टीचं सूत्र आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांची एवढी मोठी संख्या आहे, नेत्यांची आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्ष देखील या गाव चलो अभियानामध्ये एक दिवस त्यांचा एका गावामध्ये जातील, आमदार खासदारी जातील. या शहराच्या माध्यमातून जसं सांगितलं की या शहराच्या सर्व बूथवर प्रत्येक जबाबदार पदाधिकारी हा पूर्ण एक दिवस समजा आता हा शहरी विभाग आहे, त्याच्यामुळे हे शहर चलो अभियान आहे, तर त्या ठिकाणी एखादा पाडा असेल तर त्या ठिकाणी मुक्काम देखील करण्याचा भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. माझ्याकडे स्वतःकडे या ठिकाणी जो एरिया दिलेला आहे, माझ्याकडे 3 बूथवर मी 3 दिवस पूर्ण वेळ 136 बूथ नंबर, 137, 138 आझादनगर हा सगळ्या स्लम एरियामध्ये की जिथे कदाचित आम्ही कमजोर असू अशा भागामध्ये प्रमुख नेत्याने आणि कार्यकर्त्यांनी जायला पाहिजे, तर त्या ठिकाणी मी जाणार आहे. निरंजन डावखरेंच्याकडे देखील तशाच पद्धतीने आपण बूथ दिलेले आहेत. संजय वाघुले आपल्या पार्टीचे आमचे अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे देखील हे बूथ दिले जातील. आणि सर्व जे पदाधिकारी आहेत, जिल्ह्याचे आहेत, आधीचे अध्यक्ष, आजी माजी नगरसेवक, त्या ठिकाणचे पदाधिकारी जिल्ह्याचे आणि असे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी जातील. खरं म्हणजे मोदीजींच्या नेतृत्वाखाली जनसंपर्क अभियान देखील मागच्या वर्षी केलं होतं. भारतीय जनता पार्टीची ही कल्पना आहे की प्रत्येक घरामध्ये जाणं, प्रत्येक या पूर्ण हे कुटुंब समजून प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीशी संपर्क करणं, तिथल्या मान्यवर व्यक्तीला भेटणं, तिथल्या मंदिर किंवा प्रार्थना स्थळामधले लोकांना भेटणं, तिथे कोणी स्पोर्ट्सच्या मधला कोणी एक्सपर्ट असेल, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये काही विशेष कामगिरी बजावलेली व्यक्ती असेल त्या बूथवर किंवा त्या गावात, तर त्यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा करणं, मंडळं असतील, निरनिराळ्या संघटना असतील, या सगळ्या आजी माजी काही माजी प्रशासनातले अधिकारी असतील, अशी अनेक प्रकारची 18 प्रकारची कामं ही त्या ठिकाणी केली असतील. मी आपल्याला फक्त आठवण म्हणून सांगतो की ज्यावेळेला मध्य प्रदेशची निवडणूक लागली होती त्यावेळेला 4 राज्यामधले आमदार त्या ठिकाणी 10 दिवस एकेका मतदारसंघामध्ये त्यांचा दौरा होता. त्याप्रमाणे मीही त्या ठिकाणी एका मतदारसंघामध्ये होतो आणि 10 दिवसामध्ये 65 प्रकारची कामं आम्ही केली. सकाळी 7:30 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत निरनिराळी जी दिलेली पक्षाने, म्हणजे ही जी यंत्रणा आहे ती दिल्लीपासून ते सगळी तयार करून शेवटच्या शहर आणि गाव पातळीपर्यंत ही यंत्रणा भारतीय जनता पार्टी आमच्या माध्यमातून राबवली गेलेली आहे. आणि याचा निश्चितपणे जनसंपर्काच्या दृष्टीने, निवडणुकीच्या दृष्टीने आणि लोकांपर्यंत योजना पोहोचवण्याच्या दृष्टीने आणि योजना त्यांना देण्याच्या दृष्टीने देखील याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. आणि त्यामुळे या गाव चलो अभियान जे आहे, या गाव चलो अभियानाचा पूर्णपणे या शहरामधल्या 25 लाख लोकांपर्यंत, म्हणजे 4 ते 5 लाख कुटुंबापर्यंत भारतीय जनता पार्टी पोहोचेल.
साहेब, या माध्यमातून लोकांच्या काय समस्या येतील, आता तुम्ही ज्याला भेटायला जाणार तर त्या समस्या देखील सोडवल्या जाणार आहेत.
लोकसंवाद, लोकसहभाग आणि लोकांपर्यंत योजना आणि निरनिराळ्या केलेल्या कामाची माहिती पोचवण्याचं असं दोन्ही कामं, तिथल्या एखादा मोठा एखादा समस्या असेल तर त्या समस्यांच्या बद्दल चर्चा करून त्याचं कसं निराकरण करता येईल त्याची देखील त्या ठिकाणी तो जो प्रमुख कार्यकर्ता जाईल तो त्यातली माहिती घेऊन येईल आणि त्याची लोकांना ती कल्पना.
सर, लोकसभेच्या निवडणुका आता येत आहेत. लोकसभेच्या निवडणुकावरनं आधीच ठाण्याची जागा कोणाला जाईल याच्यात हे चाललं असताना ज्या प्रकारे आता तुम्ही हे ठाण्यामध्ये अभियान राबवत आहे होणार आहे, तर लोकसभेवर भाजपचा दावा असणार आहे का? कारण की शिंदे गटांकडून पण आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून पण ह्या जागेवर दावा केला जातो.
भारतीय जनता पार्टीचं देशभर अभियान चालू आहे, म्हणजे त्याच्यामध्ये 542 सगळ्या लोकसभा येतात. संघटनात्मक भारतीय जनता पार्टीने हा निर्णय करून त्या त्या ठिकाणी कार्यकर्ते त्या पोहोचवण्याचं काम ठरवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये 45 प्लसचा जो नारा दिलेला आहे तो पूर्ण करण्याच्यासाठी देखील या गाव चलो अभियानाचा पक्ष पातळीवरनं ते राबवल्यानंतर त्याचा निश्चितपणे उपयोग होणार आहे. त्याच्यामुळे जो उमेदवार त्या ठिकाणी केंद्रीय नेतृत्व जे देईल त्याला त्याचा निश्चितपणे फायदा होणार आहे. आणि त्याच्यामुळे आमचा नारा जो आहे तो 45 प्लस मोदींच्या हात बळकट करण्याकरता इथनं गेले पाहिजे अशा प्रकारचा.
नाही, ठाण्याची जागा ही मुळात पूर्वी बीजेपीकडे होती, राम कापसे खासदार होते. ही जागा शिवसेनेकडे गेल्यानंतर तेव्हा काळापासून भाजपच्या कार्यकर्त्यांना असं वाटतंय की ठाण्याची जागा पुन्हा परत भाजपाकडे आली.
त्या संबंधामध्ये अनेक वेळेला भाष्य झालेलं आहे. आता पक्षाचं नेतृत्व जो निर्णय घेईल त्या निर्णयाला शिरसावंद्य मानून मोदीजींचं त्या ठिकाणचं सरकार जे आहे ते 400 प्लस वर नेण्याकरता आणि महाराष्ट्रातलं 45 प्लस नेण्याकरता आमचा कार्यकर्ता सज्ज होतो.
त्या बाईट घ्या.